बातमी आहे बजरंग सोनावणे यांच्या संदर्भात। बजरंग सोनावणे शेतात नक्की कोणतं पीक घेतात? धनंजय मुंडे यांनी सोनावणे यांना टोला लगावलाय।
आदरणीय पालकमंत्री महोदय खूप उंचीचे नेते या बीड जिल्ह्यात आहेत. त्यांनी काय म्हणावं हा त्यांचा अधिकार आहे. पण मी परवाच बीडच्या कार्यक्रमात एक मनोगत व्यक्त करताना उर्दू, हिंदी सर्वात बोलून त्यांना दाखवलेलं आहे. त्याच्याहून त्यांनी त्यांचं परीक्षण करावा. पण मला तुमच्या माध्यमातून त्यांना एक आव्हान करायचं आहे की वन टू वन त्यांच्या उमेदवारांनी मी समोर बसू. हिंदी तर बोलून दाखवतोच दाखवतो, पण इंग्लिश टू इंग्लिश बी नाही बोललो तर राजकारण तर रिड्रॉल होईल.
म्हणलं की नेमकं ते सोन्याचा चमचा घेऊन आले नाहीत तरी त्यांच्याकडे अशा पद्धतीचं एकूण सगळं जे काय आहे, एवढे श्रीमंत शेतकरी तर नेमकं त्यांच्या शेतीमध्ये कुठलं पीक ते घेतात, म्हणजे सोन्याचं घेतात का आणखीन कुठलं घेतात हे जरा बघावं लागणार आहे. आणि माझी विनंती आहे की आपण सुद्धा माध्यम हे शेवटी रिसर्च टीम असते, आपण सुद्धा याच्या बाबतीतलं संशोधन करावं.